भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!
Maharashtra Nama news channel आपले सर्वांचं स्वागत आहे. आपण आहोत चंदू जवान सर, हे आज महाराष्ट्रावर सध्या खूप व्हायरल झालेले आहेत. त्यांना न्याय मिळत नाही आहे आणि त्यांना न्याय मिळवण्यासाठी दिव्यातील समाजसेवक, म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेरचा विषय, देशाचा विषय आणि त्यांना दिव्यातून न्याय मिळवण्यासाठी समाजसेवक अमोल केंद्रे पुढे येतात. सर, काय सांगाल तुम्ही यांना?
जय जवान जय किसान हा आपल्या भारत देशाचा नारा आहे. जवानांच्यासाठी आणि महाराष्ट्र किसानांसाठी सर्व जनतेने रस्त्यावर उतरायला हवं. पण दुर्दैव म्हणावं लागेल की जवानांच्या व्यथाही अजूनही कुणाला समजत नाहीयेत. विषय माझ्यापर्यंत आला, मला समजलं. मी गेली मला 10 ते 15 दिवस त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे आणि आज जेव्हा मला समजलं की आझाद मैदानावर त्यांना नोटीस दिलेला आहे, तेव्हा मी त्यांना तात्काळ फोन केला. म्हणलं, भाऊ, तुम्ही आमच्यासाठी रक्षण तुम्ही करता, बॉर्डरवरती गोळ्या छातीवर तुम्ही झेलणारे जवान आहात, आमचं कर्तव्य आहे, म्हणून तुम्ही माझ्या घरी आज दिवा शहरामध्ये आमची दिवावासियांच्या वतीने आणि आमच्या वतीने जेवढं सहकार्य होईल आम्ही तुम्हाला या लढ्यामध्ये नक्कीच करू.
तुम्ही आतापर्यंत याच्या पुढे तुम्ही काय काय सुधार केला?
माझ्या परीने मी सोशल वर्कर म्हणून आहे. सर्वांना माझा बायोडाटा माहीत आहे मी काय करतो ते. मी आताही केंद्र सरकार आणि राज्य सरकारला विनंती करतो, त्यांच्या मागण्याबाबत ठीक आहे, मागण्या तुम्हाला मंजूर करायच्या नाही करायच्या वेगळी गोष्ट आहे. अरे पण एक बैठक घ्या ना यार. जवान आहे, देशाचे जवान आहेत ते. अरे निधड्या छातीवरती गोळ्या झेलणारे हे जवान आणि या जवानांना न्याय मिळत नसं कसे आहे सर? माझी विनंती आहे केंद्र सरकार आणि राज्य सरकारला, या भारत भूमीच्या जवानांना न्याय द्यावा सर्वांनी मिळून. आणि देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजित दादा असतील किंवा एकनाथ शिंदे साहेब असतील, तुम्ही सर्वांनी मिळून त्यांच्यासोबत एक मीटिंग करावी आणि यांच्या समस्या ज्या आहेत त्या जाणून तरी घ्या आणि त्यांना न्याय द्यावा अशी मी विनंती करतो.
आपल्याबरोबर ऑल इंडिया पॅन्थर दिवा शहरात आहेत प्रभू तांबे. तर काय सांगाल, एक जवानांचं शोषण चालू आहे, तुम्ही एक युवक आहात, काय सांगाल तुम्ही?
अध्यक्ष संदीपभाई जाधव आणि मी ऑल इंडिया पॅन्थर सेना दिवा शहर अध्यक्ष.
सर, जोरात बोला सर, ऐकायला येत नाही.
मी खूप दिवसांपासून मेजरचं व्हिडिओ बघत आलो आहे. आज ते मंत्रालयासमोर त्यांना बसू दिलं जात नव्हतं. आज मी त्यांना बघितलं, आजचंही त्यांचं आंदोलन मी बघितलं, ते रस्त्यावरती बसले होते, त्यांना गाडीमध्ये उचलून घेऊन चालले होते. ही गोष्ट मी आज त्यांची लाईव्ह बघितलेली. देशाच्या जवानावरती एवढी वाईट अवस्था यावी म्हणजे सरकारला लाज वाटली पाहिजे की आज जे तुम्ही म्हणतात ना मर्सडीजमधून फिरता किंवा आलिशान बंगल्यात राहता ना, ह्या सगळ्याला म्हणतात ना, ह्या सगळ्या गोष्टीला जर कोणी म्हणतात ना ते सुखाचे तुम्ही जगता, आयुष्य आरामाचे आयुष्य काढताय, ते आज त्या माझ्या म्हणतात ना हे सर्वसामान्य गरीब घराण्यातली कुटुंबातली माणसं आहेत, त्यांनाच फक्त देशप्रेम आहे. हे फक्त आम्हाला फक्त म्हणतात ना देशप्रेम फक्त यांचं फक्त 14 म्हणतात ना, 26 जानेवारीला आणि 15 ऑगस्टलाच आम्हाला दिसतं, पण वर्षाचे 12 महिने 365 दिवस बिगडी छातीवरती गोळी घ्यायची ताकद आणि ह्या भारत मातेचं संरक्षण करण्यासाठी झटला जाणारा एकमेव माणूस म्हणजे मेजर जवान. आज जर जवानांवरती ही वाईट अवस्था येत असेल तर सर्वसामान्य व्यक्तींची काय व्यथा ऐकून घेणार सरकार? आज महिना झाला त्यांचं आंदोलन मी बघतोय. अक्षरशः आज जस्ट मी तुम्हाला माझा मोबाईल दाखवू शकतो, मी स्क्रीनशॉट त्यांच्या फोन नंबरसाठी स्क्रीनशॉट देखील काढून ठेवला. सन्मान्य साहेबांना मी बोलणारच होतो, पण त्याआधीच माझ्यापर्यंत बातमी कळली की साहेब येणार आहेत आणि त्यांना आपण भेट द्यायची आहे. आजपर्यंत शासन प्रत्येक एक आमदार झाला की त्याला पेन्शन, तो मंत्री झाला का त्याची दुप्पट पेन्शन होते, त्याला आलिशान बंगला मिळतो, नोकर चाकर सगळं काही मिळतं. पण देशाची सेवा करणारा 15 वर्ष आज त्यांनी इतकी वर्ष सेवा करणाऱ्या व्यक्तीच्या पदरात काय पडतं? आमदाराच्या म्हणतात ना, आमदारानंतर त्यांच्या बायकोला, खासदारानंतर त्यांच्या बायकोला, त्यांच्या मुलाबाळांना सगळ्या गोष्टी फॅसिलिटी मिळतात, पण देशाचं संरक्षण करणाऱ्या व्यक्तीला काय आजपर्यंत तुम्ही दिलं? तर त्यांना न्याय आहे, त्यांना न्याय मिळावा आणि त्यांचा तो हक्क आहे. भारतीय संविधानाने त्यांना तो अधिकार दिलेला आहे. त्यांना त्यांच्यामध्ये त्यांना तिथून बडतर्फ काढून टाकला, त्यांना पुढं दुसऱ्या दुसऱ्या नोकरीमध्ये त्यांना रुजू करून घ्यावं असं मी शासनाला, केंद्र शासनाला मागणी करतोय. सुरक्षा मंत्र्यांना देखील त्या गोष्टी त्यांना विनंती करतोय की आपण लवकरात लवकर आमच्या जवानांना न्याय द्यावा, नाहीतर याच्यापेक्षा या आंदोलनामध्ये ऑल इंडिया पॅन्थर सेना ही शेवटपर्यंत त्यांच्या सोबत राहील. आणि काय आहे, पॅन्थर आम्ही तुम्हाला दाखवू.
भारत माता की वंदे वंदे इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद.
शिवाजी महाराज की.
जय भवानी.
आपल्या बरोबर आहेत जे जवान चंदू चव्हाण सर जे आहेत, जे जनतेसाठी लढतात आहे, जे जवानासाठी लढतात आहे, त्यांची संवाद साधूया आणि त्यांच्या नक्की भूमिका काय आहे, त्या मागण्या काय त्या मागण्या.
तर सर्वात पहिले मी पॅन्थर सेनाचे अध्यक्ष आणि सरांचे, पदाधिकाऱ्यांचे सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो की तुम्ही एका सैनिकाला नाही, देशाच्या रक्षकाला तुम्ही इथं बोलवलं आणि जीव खाऊ घायला इथं बोलवलं. आम्ही रस्त्यावर भीक मागतोय, पण आम्हाला इथपर्यंत सन्मान दिला आणि आदराने इथपर्यंत स्टेशनपर्यंत पोहोचले. पॅन्थर सेनाचे पदाधिकारींचा, सर्वांचा, अमोल सरांचा मी आभार व्यक्त करतो. त्यांनी आम्हाला बोलवलं. आम्हाला या देशाचं रक्षण करण्यासाठी आज आपण आझाद भारतामध्ये गुलाम झालेलो आहे आणि गुलाम भारताला आझाद करण्यासाठी आता सैनिकांना रस्त्यावर उतरावं लागतंय. ही न्यायाची अपेक्षा करतोय. आतापर्यंत 15 लाखाच्या वर जवान आहे ज्यांच्या पोटावर लात मारली गेली डिसिप्लिनच्या नावाने. अधिकारी पनिशमेंट देता, त्यांच्या घरात काम नाही केले तर डिसिप्लिनच्या नावाने अनडिसिप्लिन काम केलं म्हणून पनिशमेंट देऊन देता. पण त्यानंतर तो जवान जेव्हा गावात येतो तेव्हा पूर्ण देश त्याचं शोषण करतो. जेव्हा सेनेमध्ये जातो तेव्हा पूर्ण देश सैनिकामागे उभं राहतो. जेव्हा त्याला काढलं जातं, त्याला एक आतंकवादीच्या नजरेने पाहिलं जातं आणि नंतर समाज माध्यमाने त्याचं शोषण होतं आणि कोणी जवान सुसाईड करून घेतं या गोष्टीने, कोणी परिवाराला उद्ध्वस्त होऊन जातं. असे जवानांचे सुसाईड केसेस बी माझ्याजवळ आहेत. 15 लाखाच्या वर जवान आहेत, त्यांच्या पोटावर लात मारली गेली आहे. देशाचा सैनिक देश सेवेला जातो आणि त्याला आतंकवादी बनवलं जात आहे. त्याचा पैसा सुद्धा मिळत नाही, खाऊन गेलेले आहेत. आज तुम्ही बघा, हे 85 मध्ये भरती झाले, 94 मध्ये आता काढलं गेलं बाबांना. यांनी युद्ध तर लढले, पण आज आपल्याच देशात न्यायाच्या युद्धासाठी हे लढतायत. 15 वर्ष देश सेवा करून त्यांना 15 रुपये सुद्धा दिला नाही. त्यांचा परिवार उद्ध्वस्त झाला. 200 रुपये घेऊन माझ्या आंदोलनामध्ये सहभाग होते. कोणी 200 रुपये घेतंय, येतंय जातंय, येतंय जातंय, अशा पद्धतीने चालू आहे. आज आम्ही न्याय मागायला गेलो होतो आणि आम्हाला नोटिसा देऊन दिल्या आतंकवाद्यासारख्या. आणि परत सांगू शकतो, राज्यामध्ये 2 लाखाच्या वर आकडा आहे. राज्य सरकार सांगत नाही. आर्टिकल बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलंय. आर्टिकल 16 प्रमाणे तो जवान कुठेही काम करू शकतो. आर्टिकल 21ने राज्य सरकारने त्याचा आदर सन्मान करून त्याला तुरंत राज्य सरकारने विशिष्ट एक जागा देऊन सण आणि राज्यामध्ये त्याला नोकरी द्यावी, आदर सन्मान, त्याचा परिवार पालन पोषणसाठी काहीतरी करण्यात यावी. आणि तुम्हाला सांगू शकतो, असंख्य जवान आहेत असे जे पीडित आहे. त्यांचं वय बघा बिचारांचं. आणि यांना प्रायव्हेट कंपनीमध्ये जर गेले, एक मिलिटरीकडून व्हेरिफिकेशन जातं, यांना मिलिटरीमधून काढलंय म्हणजे तो देशद्रोही झालाय का? आतंकवादी येतात त्यांना नोकऱ्या भेटतात, बांगलादेशी येतात त्यांना नोकऱ्या भेटतात. जे समर्पण करतात AK-47 सोबत त्यांना 1.5-1.5 लाख रुपये मुआवजा जातो. हा कुठं देशभक्तीचा विषय झाला का? म्हणून आता सैनिक देशाला वाचवण्यासाठी निघाले. ही न्याय यात्रा चालू आहे. तुमचा सर्वांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि भारताच्या प्रत्येक या गोष्टीला सांगतो, या व्हिडिओच्या माध्यमाने प्रत्येकाने एक एक गल्लीपर्यंत पोहोचा. अजून आमचे पीडित जवान असतील त्यांनी संपर्क करा आणि त्यांना तुम्ही न्याय द्या, पूर्ण जनता न्याय द्या. आमच्या सैनिकासाठी जनता उतरेल रस्त्यावर.
वंदे मातरम, वंदे मातरम, भारत माता की जय, भारत माता की जय. या महाराष्ट्रात कुठला नेता, मुख्यमंत्री किंवा
आजपर्यंत एकही नेता आला नाही. पॅन्थर सेनाचे जे अमोल सरांनी आले आतापर्यंत, त्यांचा मी आभार व्यक्त करतो. आता इथून ही न्याय यात्रा आम्हाला वाटतं की त्यांनी आमच्यासोबत आंदोलनामध्ये सहभाग घ्यावा, आम्ही स्वतः सांगतो.
याच्या पुढची तुमची भूमिका काय आहे?
याच्या पुढची भूमिका आमची क्लिअर आहे आणि स्पष्ट आहे. आम्हाला आतंकवादी जरी साबित केलं तरी चालेल, पण न्याय यात्रा ही थांबणार नाही. आम्ही या मागण्या केल्या. आतापर्यंत किती जवानांना सेवेमध्ये काढलं गेलं, राज्य सरकार, केंद्र सरकारने आकडा सांगावा. सजा या जांच के दौरान ऑडिओ व्हिडिओ रिकॉर्डिंग हो, जेव्हा भी पनिशमेंट दिली जाईल जवानांना तेव्हा भी ऑडिओ व्हिडिओ व्हायला पाहिजे, ताकी चुकीची पनिशमेंट कोणत्याही जवानांना नाही
काय सांगाल, कितपत मिळाल सपोर्ट करणार?
माझा आजपर्यंत रेकॉर्ड आहे, या दिव्यातल्या नागरिकांना माहिती आहे. दिव्यासाठी जर मी 16 दिवस आमरण उपोषण करू शकतो, तर या जवानांसाठी जर माझा जीवही गेला ना तरी मागे हटणार नाही.
माझी विनंती आहे राज्य सरकार आणि केंद्र सरकारला, जवानांच्या सोबत मीटिंग करा, बैठक करा आणि यांच्या मागण्या ज्या आहेत, यांच्या समस्या ज्या आहेत त्या सोडवाव्याच लागतील. कारण हे जवान आहेत म्हणून तुम्ही आहात, आम्ही आहोत, हे लक्षात घ्या.
ज्या अमित शहानी बाबासाहेबांचा विरोध केला त्यांच्यावर तुम्हाला अपेक्षा आहे?
अपेक्षा आम्हाला कुणाला, आमची कुणावरच नाहीये. आपण आम्हाला आमच्या भारतीय संविधानावर विश्वास नाही, अति विश्वास आहे आणि आम्हाला न्याय मिळणार म्हणजे मिळणार. कारण आज आम्ही इथे एवढे जमा झालो, मला माहिती पडलं, मी त्यांना इथे बोलवलं दिव्यामध्ये. आज माझ्या घरी राहणार आहेत ते. जर दिव्यावासियांनो तुम्हाला त्यांची भेट घ्यायची असेल तर दातोली रोड विठ्ठल मंदिर तिथे मुंबादेवी पार्क 2 रूम नंबर 201 दुसरा माळा, पूर्ण रात्रभर घरी येऊ शकता. हे जवान आहेत ना म्हणून तुम्ही आम्ही सर्वजण इथं आहात. आज आपण परिवारासाठी जातो ना रेल्वेने, किती त्रास होतो, होतो ना त्रास. पण हे त्याही वेळेस मी उपोषणाला 7 दिवस उपोषण केलं होतं आणि हा त्रास आपण एवढं काढतोय, पण त्याच्यापेक्षा खूप पटीने त्रास हे जवान काढतात आपल्या रक्षणासाठी. पण यांना जर न्याय मिळवून द्यायला आपण मागे पुढे कसर खायली तर हे खूप मोठं दुर्दैव म्हणावं लागेल.
बाबांचा परिवार उद्ध्वस्त झालाय.
आपण सर्वांनी या महाराष्ट्रात नाही तर देशातील तमाम जनतेला आव्हान करतो, एक समाजसेवक या नाते आव्हान करतो, सर्वांनी यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहा आणि यांना न्याय द्या.
बाबा काय सांगाल, देशाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांच्या गळ्यात फोटो घालून फिरताय, त्यांच्याकडून तुम्हाला न्यायाची अपेक्षा आहे का?
मी थोडक्यात बोलतो, प्रत्येकांना माझा जय जय हिंद, जय भीम, जय भारत, जय संविधान. माझं म्हणणं हे आहे, आज मेहनत करून शेतकरी उपाशी आहे, कारण सगळी भांडवलशाही व्यापाऱ्याच्या हातात जाते. देशासाठी त्याग, बायको त्याग, संसार त्याग, सर्व त्यागला. आम्हा सैनिकापेक्षा कुठलाही साधू श्रेष्ठ नाही, कुठलाही संत श्रेष्ठ नाही. सगळं त्यागून आम्ही बॉर्डरला रक्षा करतो, म्हणून आज सुखरूप भारत आहे. आम्ही त्याच्यापेक्षा बी जास्त वैताग घेतलेला आहे. तर आम्हाला जनतेनं आणि त्या अधिकारी साहेबांना आमचं ऐकावं आणि आम्हाला न्याय द्यावं.
मी खूप छोटा आहे तुमच्यापेक्षा, तुम्ही आहेत म्हणून आम्ही आहे.
मी श्रीलंकेला व्हॉलेंटिअर होऊन लढाई केली, ब्लू स्टार पंजाबला व्हॉलेंटिअर होऊन लढाई केली, नागालँडला जिदा आदिमानव माणूस राहते, ज्यांना ज्ञान नव्हतं माणूस खात होते, अशा लोकात मी राहिले 80 साली. अंदमान निकोबार, कार निकोबार, जिथं काळ्या पाणी त्या ठिकाणी मी राहिले. माझी पूर्ण सर्व्हिस फील्ड इलाक्यात झाली. मला न्याय नाही, मला न्याय मिळवून द्या. माझ्या हजारो सैनिक, लाखो सैनिक आहेत.
तुम्ही सर्वजण सपोर्ट करणार का? करणार ना?
पाकिस्तानाहून ती सीमा हैदर येते, तिला तिकीट देत आहेत, तिला देशात नोकरीची ऑफर मिळते. पाकिस्तानाहून आतंकवादी येतात, त्यांना J&K मध्ये नोकरी भेटते आणि त्यानंतर पाकिस्तानाहून विंग कमांडर अभिनंदन देतो, 2 दिवसात चाय पिऊन त्यांना मेडल देतो आणि मी पाकिस्तानामध्ये देशासाठी 4 महिने शिक्षा खातो, माझ्या हातात कठोर देत आहे. ही कोणती लोकशाही झाली? हा कोणता न्याय झाला? मला न्याय पाहिजे.
सर, महाकुंभ मला 2000 कोटीचा निधी दिलाय, पण जवानासाठी काय?
जवानांसाठी त्यांनी दिला नसेल, पण त्यांना इथून पुढे द्यावा लागेल. हा जनतेचा आवाज आहे, हा देशा सैनिकांचा आवाज आहे. त्यांच्या समस्या त्यांना सोडावं लागतील म्हणजे लागतीलच. आता देवेंद्र फडणवीस साहेब गडचिरोलीला गेले, नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलं, त्यांना शासकीय नोकरी, त्यांना घर आणि 10-10 लाख रुपये देत आहे.
हा मोठा मोठा स्कॅम आहे.
आणि या गरिबांनी काय केलंय? हे तर सैनिक होते, बॉर्डर लढले. यांनाही विनंती आहे केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला, या जवानांची समस्या जाणून घ्या आणि त्यांना एवढा न्याय द्या.
मुख्यमंत्री आणि प्रधानमंत्री.
हे महाराज नाही भेटणार. यांनी मीडिया खरेदी केलेली आहे. कारण की हे जेव्हा यांना विचारतो, हे दात ताणतायत, पण बोलायला तयार नाही.
हे नक्की आहे, पण तुमची नक्की ह्यांच्याकडे शेवटची मागणी काय आहे?
शेवटची मागणी हीच आहे, जवानांचं शोषण थांबवून द्या. जर यांच्याने थांबत नसणार तर सैनिक देश सांभाळतील. आता यांनी आझाद भारताला गुलाम केलेलं आहे.
ती थांबवावं.
1950चा एक ब्रिटिश लॉ, त्याचा आज बी 78 वर्ष झाले, भारत तर आझाद झाला, पण आपले सैनिक आझाद नाही होत आहे आणि अधिकारी.